एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
बाबा खाटू श्यामजी यांना कलियुगातील देवता मानले जाते. त्यांना हरणाऱ्यांचा आधार म्हणतात. असे मानले जाते की जो हरल्यानंतर त्याच्या जागी जातो त्याला बाबा विजय मिळवून देतात. खाटू श्यामजींचा जन्मदिवस दरवर्षी कार्तिक महिना किंवा शुक्ल पक्ष किंवा एकादशी तिथीला साजरा केला जातो. खाटूवाले बाबांचा जन्मदिवस देशभरात मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. बाबांचे भक्त वर्षभर बाबांच्या वाढदिवसाची वाट पाहत असतात. अशा परिस्थितीत खाटू श्यामजींचा वाढदिवस कार्तिक महिन्यात साजरा केला जातो. उल्हासनगरमध्ये समाजसेवक दीपक ठाकूर यांच्या माध्यमातून खाटू श्याम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष प्रसंगासाठी केक कापण्यात आला आणि यावेळी भोजनदानाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचा लाभ तीन ते चार हजार लोकांनी घेतलाय. दीपक ठाकूर यांच्या नेतृत्वात ही जयंती सर्वांना एकत्र आणणारी ठरली. तसेच कैलास कॉलनी ग्रुपचे अध्यक्ष जय जाधव आणि फक्त उपस्थित होते.
आज आमच्या कैलास कॉलनी परिसरामध्ये जे आमचे खाटूश्याम भक्त आहेत, जे आमचे केसी ग्रुपचे मेंबर आहेत, आमचे पोरं आहेत, आज उल्हासनगर पाच कॅम्पमध्ये इकडं आमचे खाटूश्याम बाबांची आम्ही जयंती मनवत आहे. त्यांचे वाढदिवसाच्या निमित्त आम्ही इकडं गोरगरिबांना जेवणाचा एक हे ठेवलं आहे, प्रोग्राम ठेवला आहे आणि सगळ्यांना आम्ही मोठ्या उत्साहाने आम्ही हे विचार करतो की सगळे खाटूश्यामच्या वाढदिवसाला सगळे आले, व्यवस्थित साजरा झाला आमच्या व्यवस्थित. आणि सगळ्यांना मी हेच बोलतो की जय श्री श्याम. आम्ही सगळ्यांना प्रत्येक वर्षी असंच करूया, चांगला मोठ्याने करूया. हिंदू धर्माचा हे आम्हाला गर्व वाटतं, हेच आमची मनोकामना आहे. आणि सगळ्या नागरिकांना, पूर्ण भारताच्या नागरिकांना माझ्यातर्फून खाटूश्याम जयंतीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.